जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, सकाळी पावणे नऊ वाजता सुरू करतोय. आत्ताच आंघोळ झाली, मस्तपैकी भस्म लावून तयार झालो आहे फ्रेश मूडमध्ये. तर आई किचनमध्ये आहे. तर आता बघा कवळ ऊन आलं आहे, मस्तपैकी फ्रेश वातावरण आहे बघा सकाळचं. मगाशी चिमण्यांचा आवाज येत होता, आता आवाज येत नाही आहे. कसा वेळ जातो मग चिमण्यांचा आवाज बंद येतो, मग सकाळ सकाळी येतो असतो. हे बघा आई किचनमध्ये काम चालू आहे आईचं. इकडे माझ्यासाठी बघा दूध काढून ठेवले वाटीत, म्हणजे फुलपात्र आहे.
देव देव
इकडे बघा नाश्त्यासाठी कांदा मिरची चिरून ठेवले, रवा भाजू म्हणजे उपीट आहे आज नाश्त्याला. इकडे बघा आई, सगळ्यांना good morning. Good morning hi नंतर बाय म्हणजे असं असतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग, नमस्कार.
सगळ्याला गुड मॉर्निंग.
हां,
देव
तर इकडे बघा तुम्हाला देवघर दाखवतो सोनाली.
म्हणून नाही लावायची तुम्हाला मेहंदी.
हे बघा मस्तपैकी सोनाली तर पूजा केली.
लावले तरी बी अजून ते होणारच नाही.
लावायला छान दिसते
हे बघा
वर लावतो
सगळं.
कृष्णदेव एकदम मस्तपैकी सजलेत.
एक पूर्ण तुम्ही लावा.
इकडे रांगोळी काढली सोनाली बघा.
फुटलेले दिसत आहे.
आण तू तुला लावते.
तर यांचं काहीतरी वार्तालाप चालू आहे दोघांचं, सासू सुनाचं. इकडे सोनालीचं पण आवरून झालंय. तर मित्रांनो सकाळ सकाळ असं छीक येते तुम्हाला काय म्हणजे, सकाळी आंघोळ झाली की सकाळ सकाळी दहा पंधरा मिनिट इतके बास होते ना, बेजार करून टाकते तुम्हाला. आणि सोनाली बघा आरशात बघून हसते, इकडे बघून हसत नाही काही नाही. तर तुम्हाला आरशामध्ये दाखवतो बघा सोनाली कशी असते, किती गोड स्माईल आहे. हे बघा दिसली का? सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा मॅडम.
Good morning.
इकडे बघून गोड स्माईलमध्ये सकाळ सकाळचा फ्रेश वातावरण तुम्हाला बघितले की अजून फ्रेश वाटते मग. तर चला मित्रांनो, आता सोनालीचं माझं आवरून झालं आहे. तर आता आधी जातो महादेवाचं दर्शन घेण्यासाठी, जे रोजचं रुटीन आहे ते. तर इकडे बघा परफ्यूम आहे, छोटा काय म्हणतात बॉडी लोशन वगैरे सोनालीचं बघा. इकडे मोठे सगळे ज्वेलरीज आहेत, तुम्हाला नंतर दाखवतो एक दिवस. इकडे बघा आलो आहे देवळात.
तर सगळ्यांनी सकाळचं फ्रेश दर्शन घ्या मित्रांनो. इकडे बघा महादेव आहेत, देवी, देव दत्त, दत्त महाराज आहे तिथं, आणि इकडे प्रभू श्रीराम. तर चला मित्रांनो, आधी पूजा करून घेऊत. तर मित्रांनो आलोय बघा घरी. इकडे बघा भक्तिगीत चालू आहे. किचनमध्ये सोनाली तर नाश्ता करते तयार. तर आता नाश्ता करायचं मस्तपैकी आणि नाश्ता करून दुकानी जायचं मित्रांनो आपल्या रुटीन कामासाठी. तर मित्रांनो बघा या गरमागरम उपीट आणि चटका पटका नाश्त्यासोबत. तर हे बघा जिंदगी के दो बूंद सोनाली टाकत आहे लिंबू. तर या सगळ्याचा नाश्ता करायला इकडे सोनाली बसले, इकडे आई बसलेत. तर मित्रांनो चला डबा घेतलोय. इकडे बघा सोनाली बसले, इकडे आई विनोद बसले. तर चला जाऊ मग, बाय बाय. चला चला आता वाजले मित्रांनो दहा. मित्रांनो बघा आलोय दुकानात. तर बघा आता सकाळी तुम्हाला दाखवलं होतं नऊ वाजता ऊन कमी होतं, तर आता बघा दहा साडेदहा वाजले बरोबर. तर ऊन इतका मोठं वाढलेलं आहे आणि तीन दिवस झाला पावसाची हजेरी. आजच्याला तीन दिवस झाले पाऊस नाही आहे, कंटिन्यू तीन दिवस आला होता. तर आता बघू आता आज संध्याकाळी काय, मला वाटत नाही आज गेले दोन तीन दिवस तर पाऊस नसणार आहे. तर बघा ऊन भरपूर वाढलं आहे परत उन्हाळ्यासारखं. बघा सगळे. चला मग आधी साफसफाई करतो, मग व्हिडिओ नंतर कंटिन्यू करू मग. तर मित्रांनो बघा आता वाजले संध्याकाळचे पाच. तर सकाळी म्हणत होतो की ऊन भरपूर आहे, तर आज काय तीन चार दिवस पाऊस पडणार नाही. पण मित्रांनो बघा आता आभाळ पण आलाय आणि रिमझिम पाऊस पण सुरू झालाय. तर आज पाऊस चांगला पडतो मित्रांनो, कारण वाटलं नव्हतं सकाळी इतका ऊन होता ना. तर आता मस्त रिमझिम पाऊस पडतो, तर मस्त गार वारा सुटलाय, मस्त वाटतो. तर हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा अजून नंतर इतका पाऊस नाही आहे, आता चांगला वाढेल परत. तर बघा मित्रांनो, बसलो होतो पावसाचं पावसाचा बघा पाऊस पडतोय. तर बघा निखिल पावसात भिजत. तर काय म्हणतो बाबा?
काय नाही भाऊ, निवांत.
तर भिजल
नाही, तिकडे सिटीत पाऊस नाही आहे एवढा.
हो का? बघा आपल्या इकडेच पाऊस आहे, तिकडे सिटीमध्ये पाऊस नाही म्हण. तर भाऊ काकाचा चष्मा टाकून पाच दिवस झाला बनवायला गेले, पण तो अजून काय घ्यायला आला नाही. आज आलाय बघा,
आज मुहूर्त लागला.
आज मोठं लागलाय. चला मग आधी भाऊला चष्मा देतो. तर मित्रांनो बघा आलोय घरी, आता वाजले रात्रीचे दहा. फ्रेश वर झालोय. तिकडे बघा सगळेजण बसलेत, महादेव कार्यक्रम लागलाय, महादेव बघत बसले सगळेजण. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. Bye bye, good night.